नाही ठेवायचं.
आई, तुम्ही काय काय बनवताय?
आता आम्ही चुलीवर मच्छी बनवते, चिकन पण बनवतोय, भाकरी बनवते.
कोणती कोणती मच्छी आहे?
मच्छी सुरमई आहे, बोंबील आहेत आणि दुसरं काय आहे, हा बागडे आहेत, बागडे.
बांगडे. हे असे मावशीच्या हातचे मासे गरम गरम. ह्याच्यात चिकन बनवलंय ना?
हा, चिकन बनवलं.
ह्याच्यात चिकन बनवलंय गरम गरम.
चुलीवरचं चिकन.
चुलीवरच गरम गरम चिकन.
आम्ही घरगुतीच बनवतो. आमचा घरगुती मसाला, घरच्या सारखं तेल, सगळं चांगलंच वापरतो आम्ही.
हे असं परत बाहेर आहे. असं सर्व आहे. हे बघा, व्हेज वाल्यांनी चालू केले फ्रेंच फ्राईज आणि आमची चिमू जेवते.